आपल्या शरीराच्या पूर्ण पोषणासाठी आपण घेतलेल्या अन्नाचा अगदी छोट्यात छोटा असा पोषक कण सुद्धा शरीरात व्यवस्थित शोषला जाणं आवश्यक असतं आणि हे सगळं काम शरीरातलं पित्त करत असतं. पित्त म्हणजे फक्त डायजेस्टिव्ह पॉवर किंवा पाचक स्राव अजिबात नव्हे. तहान भुकेची जाणीव करून देणं, शरीराचा रंग आणि तापमान नॉर्मल ठेवणं, प्रत्येक इंद्रियांची कामं अगदी व्यवस्थित होतील याकडे लक्ष ठेवणं, आपली बुद्धिमत्ता प्रखर ठेवणं, ही सगळी कामं सुद्धा पित्तच करत असतं. ही सगळी कामं करत शरीरभर ॲक्टिव्ह असणारं पित्त नक्की असतं कुठे किंवा त्याचं वर्किंग स्टेशन तरी कुठे आहे, मुख्य ऑफिस कुठे आहे, हे आज आपण शोधणार आहोत. म्हणजे त्याला जिथे आहे तिथे जर आपण गुंतवून ठेवू शकलो तर हे पित्त वाढणार नाही आणि खवळणार पण नाही. नमस्कार, मी डॉक्टर अक्षता सप्रे, स्वरूप आयुर्वेद या माझ्या यूट्यूब चॅनल आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. 15 वर्ष आयुर्वेदाची चिकित्सक आणि अभ्यासक म्हणून काम करत असताना मला आयुर्वेद, आहार, आरोग्य या संदर्भात जी काही महत्त्वाची माहिती मला मिळाली ती या चॅनलच्या माध्यमातून मी तुमच्याशी शेअर करत असते. जर तुम्हाला तुमच्या आरोग्याविषयी किंवा आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी आयुर्वेदानं काय सांगितले हे जर जाणून घ्यायचं असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि इतर कोणकोणत्या गोष्टींविषयी तुम्हाला माहिती करून घ्यायला आवडेल हे पण मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर आज आपण शोधत आहोत हे पित्त राहतं कुठं, पित्त म्हणजे काय, ते काय काय कामं करतं, त्याचा आपल्या शरीरात नक्की काय उपयोग होतो याविषयी एक व्हिडिओ मी यापूर्वीच पोस्ट केलाय, तो पण तुम्ही नक्की बघा. आयुर्वेदातले एक महत्त्वाचे शास्त्रज्ञ म्हणजे चरकाचार्य यांनी आमाशय आणि नाभी हे ठिकाण म्हणजे थोडक्यात आपलं पोट आणि त्यातही जो लहान आतड्यापूर्वीचा जो जठराचा भाग असतो तो पित्ताचं ठिकाण म्हणून सांगितलंय. तर सुश्रुताचार्यांनी पक्वाशय मध्य म्हणजे आतड्यांच्या आजूबाजूची, सर्वसाधारण आपल्या नाभीच्या म्हणजे बेंबीच्या आजूबाजूची जागा ही आणि त्याशिवाय मोठं आतडं हे पण पित्ताची जागा म्हणून सांगितलेलं आहे. आता हा सगळा भाग पित्ताचा एक प्रकार म्हणजे ज्याला आम्ही पाचक पित्त म्हणतो, म्हणजे जे digestion साठी उपयोगी असणारं पित्त आहे त्या पित्ताच्या कामाचा एरिया आहे. आयुर्वेदामध्ये हेच ठिकाण अग्नीचं ठिकाण असं सांगितलंय. अग्नीचं ठिकाण म्हणजे पचनशक्तीचं ठिकाण किंवा जाठराग्नीचं ठिकाण असं पण आपण म्हणू शकतो. पोटात आलेलं अन्न पचण्यासाठी त्या अन्नामध्ये पाचक स्राव व्यवस्थित मिक्स करणं हे काम या भागामध्ये होत असतं. अग्नीचं काम करण्याचं ठिकाण पण हेच, पित्ताचं वर्किंग स्टेशन पण ॲक्च्युली हेच. म्हणजे या दोघांच्या नॉर्मल असण्यावरच या दोघांच्या एकमेकांची कामं अवलंबून असतात. म्हणजे बघा, अग्नी बिघडला तर पचन ऑफकोर्स बिघडतं आणि पचन बिघडलं की पित्ताचे आजार पण वाढतात. थोडं ऐकायला वेगळं वाटेल पण एक सांगते, घाम म्हणजे स्वेद हे पण पित्त व्यक्त व्हायचं ठिकाण सांगितलं जातं. आता पित्त हे उष्ण गुणांचं म्हणजे शरीरात उष्णता निर्माण करणारं आहे. पित्ताची ही उष्णता जर आपल्या शरीरात वाढली तर घाम अधिक प्रमाणामध्ये बाहेर पडायला लागतो हे आपण बघतोच. अनेक पित्त प्रकृती असणाऱ्या व्यक्तींना मुळातच घाम जास्त येतो तो यामुळेच.
पित्ताचं असंतुलन असलेल्या म्हणजेच हार्मोनचा इम्बॅलन्स असणाऱ्या व्यक्तींना अचानक दरदरून घाम फुटणं हे लक्षण पण ह्या अशा पित्तामुळे दिसतं. ज्यांच्या शरीरातलं पित्त विकृतरित्या वाढलंय त्यांना अम्लपित्त होतं, थोडक्यात acidity चा ज्यांना त्रास होतो त्यावेळेला ह्या लोकांना उलट्या व्हायच्या आधी मळमळणं, ढवळणं, कसं तरी होणं, याबरोबर अगदी दरदरून घाम फुटणं हा प्रकार पण बघायला मिळतो. हे पित्त विकृत असलं तरच ही अशी लक्षणं दिसतात, पण मुळात आपली त्वचा सॉफ्ट आणि मऊ ठेवण्याचं काम हा आपला घामच करत असतो आणि हा घाम व्यवस्थित येणं यावर शरीरातला पित्तदोष नियंत्रण ठेवतो. याचा अर्थ आपली त्वचा सॉफ्ट राहणं किंवा त्वचेची इम्युनिटी चांगली राहणं हे काम सुद्धा पित्तदोष करत असतो. पित्त चांगलं तर घाम व्यवस्थित, घाम व्यवस्थित तर त्वचा हेल्दी, त्वचा हेल्दी तर कोणत्याही प्रकारचे त्वचेचे आजार होत नाहीत. हे एवढं सोपं साधं कॅल्क्युलेशन आहे. पित्ताची राहण्याची पुढची जागा म्हणजे शरीरातलं रक्त, म्हणजे रक्ताच्या आश्रयानं पित्त राहतं असं आयुर्वेद सांगतो. याचा अर्थ रक्ताला जो काही वेगळा विशिष्ट असा रंग येतो तो मेंटेन करणं, रक्ताचा प्रवाहीपणा, पातळपणा किंवा त्याचं वाहत राहणं हे सगळं पित्तावर अवलंबून असतं. त्यामुळेच बऱ्याच स्त्रियांना ज्यांचं पित्त बिघडले त्यांना मासिक स्रावासंदर्भातल्या काही ना काहीतरी समस्या सापडतातच. त्वचा आणि रक्त दोन्हीवर या पित्ताचा प्रभाव असल्यामुळे बऱ्याच skininfection मध्ये म्हणजे त्वचेच्या आजारात किंवा जुनाट किंवा भरून न येणाऱ्या जखमांमध्ये ह्या बिघडलेल्या पित्ताला आधी ताळ्यावर आणणं गरजेचं असतं. साधक पित्त या नावानं ओळखल्या जाणाऱ्या पित्ताचा एक प्रकार हृदयाच्या ठिकाणी असतो, म्हणजे हृदयामध्ये साधक पित्त असतं असं आयुर्वेदानं सांगितलं. मनाचं ठिकाण हे पण हृदयामध्ये असतं. आता हृदयामध्ये राहून मनाला कूल आणि काम म्हणजे शांत, प्रसन्न, समाधानी ठेवायचं काम या साधक पित्ताकडे सोपवलेलं असतं. त्यामुळेच बघा ना, जेव्हा चिडचिडेपणा येणं, मन कुठेच एकाग्र न होणं, मनाची अस्वस्थता अशा गोष्टी वारंवार व्हायला लागतात, त्यावेळेला आम्ही या पित्ताचा विचार आधी करतो. ज्या वेळेला एखादी व्यक्ती खूप भडकते, खूप चिडचिड करते, अस्थिर राहते, त्यावेळेला अगदी सहज हेच पित्त भडकलंय, पित्त खवळलंय असं आपण अगदी म्हणतो. आता या साधक पित्ताचं काम बुद्धिमत्ता प्रखर ठेवणं हे पण असतं, म्हणजे तीक्ष्णता किंवा एक प्रकारचा तेजस्वीपणा किंवा आपल्या बुद्धीमध्ये ही जी विचारांची चुणूक दिसते ते मेंटेन करण्याचं काम पित्त करतं. आता दृष्टी म्हणजे चक्षुरेंद्रिय, डोळा हे पण पित्ताचे एक ठिकाण. फक्त गोष्ट एखादी बघणं नव्हे तर ती गोष्ट सेन्सेशन मेंदूपर्यंत पोहोचवणं हे काम पित्ताचं असतं. म्हणजे दृष्टी आणि दृष्टिकोन दोन्ही तयार करण्याचं काम हे पित्तदोष करतो. आता ह्या सगळ्या चर्चेतून आपल्याला एक गोष्ट समजून घ्यायची की जेव्हा कधी हे पित्त बिघडतं तेव्हा ते फक्त पचनातून व्यक्त होत नाही, तर ते आपल्या घामातून, त्वचेतून, डोळ्यातून, आपल्या मानसिक अवस्थेतूनही व्यक्त होत असतं. कारण पित्त फक्त पोटात नाही तर या सगळ्या ठिकाणी पण नांदत असतं. आता हे सगळं पित्त जेव्हा बिघडतं किंवा प्रखरपणे व्यक्त होतं तेव्हा ते काय काय लक्षणं दाखवतं हे पण आपण जाणून घेणं गरजेचं आहे.
हे जाणून घेण्यासाठी आणि आयुर्वेदातल्या अशा बऱ्याच गोष्टी आपल्याला अजून जाणून घ्यायच्या आहेत, समजून घ्यायच्या आहेत, त्याच्यासाठीच आपण लवकरच भेटू. तोपर्यंत हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. स्वस्थ राहूया, आनंदी जगूया. धन्यवाद.